मी मृणालिनी लाड मॅडम यांना विनंती करते की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.
व्यासपीठावरील मान्यवर Dhairyasheel sir, Chandrakant Kumbhar sir, Gaikwad sir आत्ता नाही आहेत, अ, Sheetal Pund madam, Mahesh Pandhare sir, Mukund sir आणि तुषार सर. याबरोबरच the officers your personal mentor याचे संस्थापक अमोल सर आणि डॉक्टर सुहासिनी मॅडम, तसेच सर्व यशस्वी यशवंत आणि त्यांचे सगळे नातेवाईक आणि जे फ्युचरचे अधिकारी आहेत त्यांना सगळ्यांना माझा नमस्कार. अ, मी साधारण सर्वांची बॉडी लँग्वेज बघते आहे की ह्या व्यक्ती कोण बसल्या तिथे हे काही कोणाला कळत नाहीये खरं, आणि अ, चुकून माझ्याचकडून माझं इंट्रोडक्शन पाठवण्याचं राहिल्यामुळे अ, ते तुमच्यापर्यंत पोहोचू शकलं नाहीत. तर मी माझं इंट्रोडक्शनही देईन आणि माझे इथण्या इथे असण्याचं कारण काय आहे तेही देईन. अ, सर्वात आधी म्हणजे सगळ्यात शेवटी बोलायचं म्हणजे सगळे टॉपिक संपलेले असतात, सगळं मार्गदर्शन ऑलरेडी केलं गेलेलं आहे, त्यामुळे माझ्याकडे मार्गदर्शन म्हणून असं बोलायला खरंच काही नाहीये. मुळातच इथे बसलेले हे जे सर्व मान्यवर आहेत ते माझ्यापेक्षा खूप मोठे आहेत, नुसते वयाने नाहीत पण विचारांनी आणि त्यांच्या कर्तृत्वाने सगळ्यांनीच मोठे आहेत. त्याच्यामुळे मी अ, अमोल सर आणि डॉक्टर सुहासिनी मॅडम यांचे खरंच आभार मानते की त्यांनी मला हे व्यासपीठ शेअर करण्याची संधी दिली. यात मी माझं खूप मोठं अ, समाधान वाटते आजच्या ठिकाणी. Thank you sir. So me doctor Mrinalini Lad. Basically मी गेले पंधरा वर्ष मॅनेजमेंट इन्स्टिट्यूटमध्ये शिक्षिका म्हणून काम बघते. सो आपण हे जे the officers your personal mentor, ज्या ठिकाणी तुम्हाला मेंटर्स म्हणून अ, प्रशासनामधले जे अधिकारी इथे बोलावले जातात आणि त्यांच्याकडून डायरेक्ट तुम्हाला जे अ, त्यांचे ओपिनियन्स, त्यांचे फीडबॅक एक साधारण मेंटर केलं जातं. सो नुसतं त्या क्षेत्रामधलीच लोकं नाहीत, तर एक ह्या सगळ्या प्रवासामध्ये तुमच्याकडे नॉलेज खूप आहे. आज मी म्हणते की माझ्यापेक्षा नक्कीच इथे बसलेल्या प्रत्येक भाऊ झालेल्या अधिकारामध्ये नक्कीच जास्ती नॉलेज असणार आहे. पण मग मी का तिथे, तर आपल्याकडे जे आहे ते प्रेझेंट करण्यासाठी जे स्किल लागतं आपण त्याला प्रेझेंटेशन स्किल म्हणतो, आणि केवळ त्या प्रेझेंटेशन स्किलसाठी ते सॉफ्ट स्किल डेव्हलप करण्यासाठी आणि तो कुठल्या पद्धतीने आणखीन चांगल्या प्रभावी पद्धतीने समोर बसलेला इंटरव्ह्यूअर अंमलात आणू शकतो हे सांगण्यासाठी म्हणून मला अमोल सर आणि सुहासिनी मॅडमने खरं या पॅनलमध्ये बोलवलं होतं आणि त्याबद्दल मी त्यांचे खरंच मनापासून आभारी आहे. अं, माझा असण्याचा नक्कीच त्यांना फायदा झाला असावा असं मी अ, हे करते आणि मला आज इथे बोलवल्याबद्दल पण मी त्यांचे आभार मानते. सो बेसिकली तुम्ही आता सिलेक्शन ज्या व्यक्तींचं झालेलं आहे त्यांचे खरंच खूप मनापासून आभार आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी सुद्धा तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. मी एक प्रेझेंटेशनच्या स्किल्सच्या बाबतीतच तुमच्याशी फक्त बोलणार आहे. फार काही अ, मला प्रशासनाचा अनुभव नाही, कारण मी नेहमी समाजामधली म्हणून एक राहिलेली आहे. या बाजूचा प्रवास मी तितकासा जवळून पाहिलेला नाहीये. त्यामुळे मी त्याबद्दल काही फारसं माझं व्यक्त व्यक्त सांगू शकत नाही मत. ते ऑलरेडी मान्यवरांनी खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं आहे, त्यामुळे त्यावर खरं तशी गरजही नाहीये. पण पब्लिक आणि प्रायव्हेट सेक्टरमध्ये नेहमीच खूप मोठी तफावत राहिलेली आहे. कारण प्रायव्हेट सेक्टरमध्ये सततच अ, तुमची कॉम्पिटिशन, तुम्ही आता जी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम पार करून आला आहात, याच्या पुढे जी सुरू झालेली आहे, पण प्रायव्हेट सेक्टरमध्ये ती सतत चालू असते. सतत तुम्हाला काहीतरी नवीन नवीन गोष्टी आत्मसात कराव्या लागतात आणि त्या पद्धतीने तुम्हाला पुढची ग्रोथ, आपण जी करिअर ग्रोथ म्हणतो, ही सुरू असते. या सगळ्या प्रवासात तुमचे सॉफ्ट स्किल, तुमचे प्रेझेंटेशन स्किल्स हे फार महत्त्वाचे असतात. आणि डेफिनेटली हे सर्व स्किल तुम्हाला तुमच्या आत्ताच्या प्रवासात सुद्धा लागणार आहे. त्यामुळे मी फक्त थोडेसे स्किल्स नोटिफाय करणार इथे आहे. फार काही त्याबद्दल बोलणार नाही, कारण मी समजू शकते आता अगदी दोन वाजायला आलेले आहेत. आत्तापर्यंत तुम्ही तुमचं सेल्फ मॅनेजमेंट, टाइम टेबल त्याबद्दल अ, किंवा टाइम मॅनेजमेंट हे सर्व करतच आलेला आहात. तो मला फक्त तुम्हाला एकच असं सांगायचं आहे की हे थांबवू नका, हे यापुढेही चालू ठेवा. कारण यश मिळवण्यासाठी जेवढी मेहनत करावी लागते ना, त्यापेक्षा दुप्पट मेहनत ती टिकवण्यासाठी करावी लागते. त्यामुळे आत्तापर्यंत तुम्ही जी काय तुमची वाटचाल चालू दिली आहे, डेडिकेशन असेल किंवा टाइम मॅनेजमेंट असेल, सेल्फ मॅनेजमेंट असेल, ही सगळी हाताशी घेऊन याच पद्धतीने टिकवून ती पुढे चालू ठेवा. तेव्हा तुम्ही पुढच्या पुढच्या पायऱ्यांवरती नक्कीच वरती चढत राहाल आणि मला एक नागरिक म्हणून नक्कीच चांगले प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी मिळणार आहे, त्याचं मलाही नेहमीच कौतुक राहील. So yes, self management, time management, these are very important things. जेव्हा तुम्ही काम कराल तेव्हा तुम्हाला सर्वात महत्त्वाचे स्किल्स लागणार आहे ते अनालिटिकल स्किल्स लागणार आहे, ज्याच्यामध्ये प्रॉब्लेम सॉल्व्हिंग असू शकतं किंवा डिसिजन मेकिंग असू शकतं. जसं आत्ता सरांनी सांगितलं की तुमच्यासमोर एवढा मोठा मॉब येणार, जेव्हा तुम्हाला त्याला खरंच बोलायचं असेल किंवा त्याला रिप्लाय द्यायचा असेल, ती ताकद तुमच्याकडे पाहिजे, त्यासाठी तो कॉन्फिडन्स असायला हवा. सो तो कॉन्फिडन्स, या सगळ्या गोष्टींवरती तुम्ही जर अजूनही तुम्हाला वाटत असेल की मी प्रयत्न करायला हवा, तर अजूनही वेळ गेलेली नाही. आपण त्यावरती सतत, म्हणजे ही गोष्ट अशी आहे की त्या गोष्टींवर सतत प्रयत्न करावा लागतो. आज माझ्या पंधरा वर्षाच्या शिक्षण क्षेत्रातल्या अ, सर्व्हिसनंतर आजही मी जेव्हा मोठ्या लोकांच्या समोर जाते तेव्हा एक कुठेतरी धडधड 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 चालू असते. त्याच्यामुळे ती न संपणारी गोष्ट आहे, हे सतत करणारी गोष्ट आहे. त्यामुळे त्याकडे नक्कीच प्रामुख्याने लक्ष द्या. अ, आणि सगळ्यात महत्त्वाचं, जसं सरांनी सांगितलं होतं की आता लाईन लागणार आहे यापुढे वर आणि वधूंसाठी, सो ते झाल्यानंतर जे तुमचं वर्क लाईफ बॅलन्स आहे, सो विशेष करून त्या बॅलन्सवरही लक्ष द्या, जेणेकरून तुमचं समाजासाठीचं कार्य आणि तुमच्या कुटुंबासाठी असलेले जबाबदाऱ्या ह्या दोन्ही तुम्ही तितक्याच चांगल्या पद्धतीने पार पाडू शकाल. आणि या सगळ्या गोष्टींसाठी मी तुम्हाला खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा आणि अ, तुमचं खूप सारं अभिनंदन करते की तुम्ही या ठिकाणी सर्वजण सिलेक्ट झाले आहात. पुन्हा एकदा अमोल सर आणि सुहासिनी मॅडम तुमच्या यांच्या बेसिकली प्रवासाची मी अ, काय म्हणतात ना, I witness म्हणू शकतो आपण. पण ह्यांची जी मी ही जी अ, प्रवास पाहिलेला आहे, तो प्रवास खरंच खूप कौतुकास्पद आहे. कारण एखादी गोष्ट सुरू करायची किंवा एखाद्याला मार्गदर्शन करायचं ही साधी गोष्ट नाहीये. कधी-कधी असं होतं की आपल्याला बऱ्याच गोष्टी माहिती असतात, पण त्या बऱ्याच गोष्टी आपण स्वतःच्या आयुष्यात सुद्धा इम्प्लिमेंट करू शकत नाही. आणि ह्याच गोष्टी जेव्हा आपल्याला दुसऱ्याला सांगायच्या असतात, ते तर त्याहून कठीण आहे. सो ज्या पद्धतीने यांनी हा जो ऑफिसर्सचा प्लॅटफॉर्म तुम्हाला अ, तयार करून दिला आहे आणि त्या द-, त्याच्या थ्रू तुमच्यापर्यंत जे काही गोष्टी पोहोचवल्या जात आहेत, तो खरंच नावाखण्याजोगे आहे. त्याबद्दल त्यांचेही खूप धन्यवाद, आभार. आणि असंच the officers पुढे खूप जास्त हा हॉल पूर्ण भरणार आहे मॅडम, आणि कदाचित ह्याच्यापेक्षा मोठा हॉल पुढच्या वर्षी आपल्याला घ्यावा लागणार आहे. I hope की तेव्हा आम्ही सर्वजण पुन्हा या ठिकाणी भेटू आणि सतत अशीच वाटचाल करत राहा. तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप शुभेच्छा आणि माझे दोन शब्द थांबते. Thank you.